नमस्कार मित्र, आज आपण आलो आडेगाव, सोलापूर जिल्ह्यातील आडेगाव या गावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, आडेगाव या गावी सन्माननीय जरांगे साहेब यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आडेगावातील तरुण मित्रमंडळ असो, लहानापासून थोरापर्यंत या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा म्हणून निघालेले आहेत. प्रत्येक घरातून एक म्हणलं तरी या ठिकाणी भरपूर संख्या या ठिकाणी गावातून निघालेली आहे. तरुण वर्गाची या ठिकाणी प्रतिक्रिया काय आहे आपण जाणून घेऊ.
या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना समर्थन म्हणून आणि या गरजवंताच्या लढ्यामध्ये मनोज जरांगे यांना समर्थन देण्यासाठी आडेगावातून आम्ही तरुण कार्यकर्ते किंवा तरुण आणि काय असलेली मंडळी गावातील तर आम्ही चाललेलो आहे सगळेजण. प्रत्येक घरातून एक माणूस म्हणून तर आडेगावातून आम्ही साधारणतः गरजवंत मराठे म्हणून आम्ही एक 100 ते 150 जण जाणार आहोत. त्याचं नियोजन झालेलं आहे. आम्ही 23 तारखेला सकाळी 9 वाजता निघणार आहे आणि त्यामध्ये काही चारचाकी वाहने, ट्रक आणि जे जशी वाहने मिळतील आणि जशी लोक वाटतील तशी वाहने घेऊन आम्ही मनोज जरांगे यांना समर्थनासाठी 23 तारखेला 9 वाजता आडेगाव पाटील निघणार आहे.
धन्यवाद. तर असे पद्धतीने तरुणांचा उत्साह हा अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे, जेणेकरून परत परतीचा माघाऱ्यानंतर कधी येणार आहे असं विचारल्यानंतर सुद्धा त्यांच्या तोंडून इकडे गावात येऊन तरी काय करणार आहे, जेणेकरून भविष्यातली पिढी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नोकरी लागण्यासाठी हा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला दिसतोय. आपण यांची पण प्रतिक्रिया या ठिकाणी ऐकणार आहोत.
मी धनाजी वाघ. माननीय मनोज जरांगे पाटील यांना समर्थन म्हणून आम्ही जाण्याची या ठिकाणी तयारी करण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत आणि बऱ्याच जणांचं या ठिकाणी चांगली तयारी करण्याच्या उद्देशाने जमा झालेले आहेत. आणि नक्कीच आज आम्ही जसं मगाशी समीरने सांगितलं, 23 तारखेला सकाळी 9 वाजता या ठिकाणावरून आमचं प्रस्थान होणार आहे. फक्त जायचं एवढं डोक्यात आहे, माघारी यायचं आणखी काय आमचं ठरलेलं नाही.
आणि सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे आता काय कालावधीच्या अगोदरच गावातलं मतदान झालेलं आहे किंवा इलेक्शन झालेलं आहे, पण कुठलाही म्हणजे मतदानाचा कुठलाही ह्याच्यावर प्रतिक्रिया नाही किंवा ह्याच्यात दिसत नाही की बाबा मी या पक्षाचा, मी त्या पक्षाचा, मी या काय म्हणजे ह्याच्या भागाचा, गटाचा वगैरे. तर सगळेजण एकत्र येऊन त्या ठिकाणी या प्रत्येक वस्तीचा, प्रत्येक घरातला एक सदस्य आपण या ठिकाणी आलेला दिसतोय. भरपूर गर्दी आहे. आपलं मुख्याध्यापक जाधव सरांना विचारणार आहोत.
सन्माननीय मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला एक मराठा कोटी मराठा या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रातून हा सगळा वर्ग मुंबईमध्ये आगेकूच करतोय. तेव्हा कोटीनं मराठा मुंबईमध्ये येत असताना आपला परिसर आडेगाव, आडेगावच्या परिसरातली जी काही लोक आहेत ही सगळी लोक या ठिकाणी जावीत आणि आपणही आपल्या खारीचा वाटा त्यात सहभागी व्हावं ही सगळ्यांची एक मनोकामना आडेगावकरवासियांच्या वतीनं आम्ही निघतोय. तेव्हा निघत असताना आम्हाला किती दिवस राहावं लागेल हे माहित नाही, पण निघत असताना आम्हाला सगळी तयारी करून आता सध्या आम्ही मुंबईमध्ये जायचा आम्ही सध्या प्लॅन केलाय. बरेच वाहनं केलेत आणि प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं परत माघारी गावाकडे यायचं हे माहित नाही, कधी येऊ आम्ही माहित नाही, पण निघायचं एवढं माहित आहे. आम्ही नक्कीच आम्ही सगळेजण या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दर्शवण्यासाठी त्यात सहभागी होण्यासाठी आम्ही मुंबईला निघतोय. तेव्हा आडेगावच्या परिसरातली असणारी सर्वच वडवली असेल, चांदज असेल, टाकळे असेल, गाराकुळ असेल किंवा आलेगाव बुद्रुक, आलेगाव खुर्द, रुई ह्या सगळ्याच परिसरातल्या सगळ्या लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि आपण जरांगे पाटलांचं हात बळकट करावेत आणि मराठ्यांसाठी कुठेतरी आपण एक संघ असा एक एकोपा दाखवून आपल्या पदरात कुठेतरी आरक्षणाचा लाभ मिळवावा यासाठी आपण सर्वांनी एक होऊन एक मराठा कोटी मराठा ही एक हाक सर्वांनी सार्थ करावी एवढीच एक अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद.
कोण बोलते का अजून? नाही कोणाला बोलायचं?
तर अशा पद्धतीने मित्र हो अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी दिसतोय आणि आमच्या गावचे उपसरपंच सन्माननीय भाऊसाहेब वाघ यांना सुद्धा या ठिकाणी मत
गेल्या 3.5 महिन्यापासून संघर्ष मराठा योद्धा मनोजी जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच दिवसापासून स्वातंत्र्य उत्तर काळापासून मराठा समाजाची आरक्षणासाठी मागणी असलेल्या मागणीनं चांगल्यापैकी जोर धरला. बंधूंनो, या आरक्षणाला निघत असताना मराठा समाज हा नेहमी सर्व समाजासाठी संघर्ष करत आलेला आहे. इतिहासपूर्व काळापासून संघर्ष करत आलेला आहे. मराठा समाजाच्या रक्तामध्येच संघर्ष आहे आणि तो संघर्ष करत असताना मराठा समाजानं कोपर्डीच्या प्रकरणानंतर जे जागतिक विक्रमाचे 30 मूक मोर्चे काढले, त्या मोर्चाच्या अनुषंगानं आपण मराठा समाज शांततेच्या मार्गाने मुंबईकडे निघालेला आहे. आणि मुंबईकडे जात असताना शांतता हीच मराठ्यांची दहशत या राज्य शासनाला आरक्षण देण्यासाठी निश्चितपणाने भाग पडणार आहे. बंधूंनो, या ठिकाणी आडेगावमधून प्रत्येक कुटुंबातून एक दोन व्यक्ती तरुण उत्साहाने निघणार आहेत आणि जात असताना परत आरक्षणच घेऊन येणार अशा पद्धतीचा विडा उचलून निघालेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आरक्षणाची आरपारची लढाई आहे. या लढाईमध्ये आमच्या समाजाला निश्चितपणाने यश आल्याशिवाय राहणार नाही आणि हा मराठा समाजातील बांधव निश्चितपणे यश घेऊन मुंबईवरून येतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद भाऊसाहेब.
समीर, प्रश्न पाहिजे.
बोलताय. ए, संदीप बोल.
कधी बोल.
तर मित्र हो, अशा पद्धतीने आपल्याला गावाचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील हे गाव, आमचं आडेगाव हे गाव, असं महत्वाचा मुद्दा म्हणजे आतापर्यंत ह्या गावाने प्रत्येक म्हणजे मराठा समाजा बरोबर चाललेला आहे, जेणेकरून मराठा समाजाला आरक्षण हे पाहिजेच, हक्काचंच आहे. कारण की माझ्यासारखा 40-45% वाला नोकरीला लागतोय आणि हा माझे मित्र खऱ्या अर्थाने माझे मित्र आहेत मराठा समाजाचे, जेणेकरून जे 90-95% वाले आहेत ते दारी धरतायत, घरी बसलेले आहेत आणि माझ्यासारखा 40-45% वाला मोकार काहीच त्याला येत नाही, तो आज पदावर बसलेला आहे. मग ह्याची जाणीव ठेवून आमच्या गावातील सर्व जाती समुदायाने या ठिकाणी मराठा समाजाला चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि जरांगे साहेबांनी सांगितलेलं आहे काय, फक्त डबडं घेऊन या, आपलं पोट भरायची सोय तिथं केलेली आहे. प्रत्येक ठिकठिकाणी आपल्याला पोट भरायची सोय केलेली आहे, जेणेकरून आपण जाणार 60-70 किलो वजन जर असलं तर त्या ठिकाणी 20-25 किलो वजन वाढवून याचाल तुम्ही, अशा पद्धतीची सोय त्यांनी केलेली आहे ठिकठिकाणी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या हेकण्या हरामखोराला सदावर्तेला सांगणार, हरामखोरा तुझ्या विचारांची पायमळी करण्यासाठी, तुझ्या विचारांची पायमल्ली करण्यासाठी हा समाज आमचा येतोय आळेगावातून. छगन मगन कोण असेल ती त्याला त्यांनी पण बघून घ्यायचंय. या ठिकाणी ओबीसीत नकोय, कुठं काय नकोय, तुझं चाललंय तिकडं, पण वरच्या लेवलच्या काय गोष्टी आहेत त्या गावातल्या लेवलमध्ये आम्हाला काय गोष्टी चाललेल्या आहेत ते सगळ्या कळतात. तर धन्यवाद मित्र. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
एक मराठा एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, धन्यवाद मित्र मित्र. अशा पद्धतीने सगळं आमचं तरुण मित्रमंडळ मुंबईत जाणार आणि चक्का जाम करणार आणि आंदोलन हे यशस्वीच होणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत कुठलाही यातला तरुण माघारी फिरणार नाही. या ठिकाणी याची ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.